बाजारात बैल विकून आलेले पैसे दिले नाहीत म्हणून बापाला मुलाने ठार मारल्याची घटना बार्शी तालुक्यातील वानेवाडी येथे घडली आहे. आयुष्यभर पोतराजाचा पोत मिरवून ज्या मुलाला लहानाचं मोठं केलं, त्याच मुलानं पोतराजाच्या वाकीनं आणि काठीनं मारहाण करून बापाला ठार मारले. याबाबतची अधिक माहिती अशी की वानेवाडी येथील रावण सोपान खुरुंगुळे शेतीसोबत पोतराजाचं काम करून जीवन जगत होते. त्यांना अनंतराव उर्फ अनिल नावाचा मुलगा देखील आहे. याच मुलानं शनिवारी बाजारात बैल विकून आल्यानंतर बापाला पैसे मागितले, मात्र बापाने पैसे देण्यास नकार दिल्यामुळं चिडून जाऊन राहत्या घरात आणि घरासमोर काठीने आणि पोतराजाच्या वाकीने डोळ्यावर, पाठीवर, हातावर मारहाण करून गंभीर जखमी केलं. शनिवारी रात्री मारहाण करून मुलगा तसाच झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावचे पोलीस पाटील राहुल नारायण लोखंडे यांना भांडण झाल्याचं कळाल्यानंतर त्यांनी सरपंचांच्या पतीला फोन करून घटनास्थळी गावातील आनंद शिंदे, चांगदेव खुरंगुळे, मनोहर लोखंडे, लक्ष्मण ननवरे, भिकू सुर्वे यांना बोलावून अनिल याच हाका मारल्या. त्यावेळी तो बाहेर येऊन म्हणाला, काल बाजारात बैल विकलेली, त्याने पैसे दिले नाहीत म्हणून मीच त्याला रात्री काठीने आणि पोतराजाच्या वाकीनं मारले. दरम्यान मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या रावण यांचा देह थंड पडल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अनिल उर्फ अनंतराव रावण खुरुंगुळे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.